नमस्कार, मी संभाजी कांबळे, आपल्या सर्वांचं समता मराठी नेटवर्क या चॅनलमध्ये स्वागत आहे. Latur Loksabha मतदारसंघाचे खासदार डॉ.शिवाजी काळगे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज कंधार तहसील कार्यालयात अतिवृष्टीच्या संदर्भाने आढावा बैठक पार पडली. यावेळी ते बोलताना काय म्हणाले ते पाहूया.
कसे म्हणजे शिक्षण घेत आहेत, त्यांचा आरोग्याचा प्रश्न आहे. आजच्या परिस्थितीमध्ये आपणाला ह्यासाठी सुद्धा नियोजन करणं गरजेचं आहे. याची मागणी आम्ही उद्या वेगळी करणार आहोत मुख्यमंत्र्याकडे. आज लोहा आणि कंधार येथील प्रशासकीय अधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांची बैठक नुकतीच कंधार येथील तहसील कार्यालयामध्ये पार पडली आणि प्रशासनाच्या वतीनं प्रशासनानं जे काम केलेलं आहे या अवघड परिस्थितीमध्ये त्याबद्दल समाधानी आहे. महत्त्वाचं म्हणजे प्रशासनावर प्रचंड असा ताण ह्या काळामध्ये होता आणि अशा परिस्थितीमध्ये प्रत्येक गोष्ट प्रशासकाकडनं होईलच अशी गॅरंटी नाही. अशा परिस्थितीत सुद्धा सगळेजण काम करत आहेत आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत आहेत हे दिसून आलं. बेसिकली नुकसानच एवढं प्रचंड आहे की ह्या नुकसानीला म्हणजे रिपेअर करण्यासाठी बराच काळ लागेल. आमच्या सगळ्या पक्षाच्या वतीनं आता प्रामाणिकपणे आंदोलनाच्या रूपात म्हणजे सहकार्याच्या रूपात सरकारकडे मागणी चालू आहे. मी जसं आत्ताच सांगितलं की पूर्ण महाराष्ट्रभर पक्षांनी प्रतिनिधी पाठवून त्यांची टीम पाठवून झालेल्या नुकसानीचा अंदाज आता घेतलेला आहे आणि पक्षाच्या वतीनं मुख्यमंत्र्याकडं ह्या डिटेल नुकसानीचा अहवाल सादर केला जाईल. जर समजा मुख्यमंत्र्यांनी त्यानंतर सुद्धा मदत वाढवून नाही दिली तर राज्यपालामार्फत मुख्यमंत्र्यावर आणि मंत्रिमंडळावर दबाव आणण्याचं तंत्र अवलंबलं जाईल. जर समजा त्याला सुद्धा जर बदले नाहीत तर जनतेला घेऊन काँग्रेस पक्ष रस्त्यावर उतरायला तयार आहे. ह्या सरकारनं 47,000 रुपये हेक्टरी ही NDRFच्या नियमानुसार पैसे दिले जातात ह्या खरडून गेलेल्या जमिनीसाठी. पण दुर्दैवाने आजच्या परिस्थितीमध्ये 47,000 रुपयांनी हेक्टराला काहीच होणार नाही आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आमची अशी मागणी आहे की रोजगार हमीसारख्या योजनेच्या माध्यमातून ह्या जमिनी सरकारनं शेतकऱ्यांना रिपेअर करून द्याव्यात, जेणेकरून शेतकऱ्याचा पुढला हंगाम तरी कमीत कमी पेरणी योग्य होईल. कारण शेतकऱ्याला 47 जरी हजार रुपये दिले तर तो शेतकरी आधीच एवढ्या मोठ्या कर्ज बाजारांनी परेशान आहे, कर्जांनी परेशान आहे. तो त्या 47,000चा वापर त्या शेतीच्या डेव्हलपमेंटमध्ये साठी करू शकेल का हा प्रश्न आहे. आणि त्यामुळं आज दुसरं पीक पण वाहून गेलं, त्याच्या हातात काहीच नाही, शून्य पैसे आज हातात आहेत त्याच्या. अशा परिस्थितीमध्ये जर हे पैसे सरकारनं त्यांच्या हातात दिले तर जमिनी रिपेअर होणारच नाहीत, उलट तो पैसा त्यांच्या कर्जासाठी इकडून तिकडून घेतलेल्या पेरणीसाठी, फवारणीसाठी घेतलेल्या पैशासाठी म्हणजे कर्जासाठी तो वापरला जाईल आणि जमिनी रिपेअर व्हायच्या तशाच राहतील आणि शेती ही पुढल्या वर्षी कसण्यापासून वंचित राहील आणि तो पर्यायानं शेतकरी वंचित राहील. त्यामुळे आमची अशी भूमिका आहे की या माध्यमातून रोजगार पण उपलब्ध होईल का शेतमजुरांसाठी आणि शेतकऱ्यांच्या जमिनी सुद्धा रिपेअर होतील. त्यासाठी स्पेशल ड्राईव्ह निर्माण करून त्याच्यासाठी वेगळं बजेट निर्माण करून त्यासाठी ह्या जमिनी रिपेअर करून देण्यात याव्यात अशी आमची मागणी आहे. मुख्यमंत्र्यांच्या भेटीमध्ये आम्ही सरकारला विनंती करणार आहे की शेतकऱ्यांसाठी ज्याप्रमाणे मदत सरकार करत आहे त्याप्रमाणे शेतमजुराकडे सुद्धा बघा, कारण आज 1.5 महिना झालं शेतमजूर अतिवृष्टीमुळे घरात बसून आहे. त्याचं कुटुंब कसं चालतंय, त्याचं लेकरं बाळं कसे म्हणजे शिक्षण घेत आहेत, त्यांचा आरोग्याचा प्रश्न आहे. आजच्या परिस्थितीमध्ये आपणाला ह्यासाठी सुद्धा नियोजन करणं गरजेचं आहे. याची मागणी आम्ही उद्या वेगळी करणार आहोत मुख्यमंत्र्यांकडे.